नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघतायत आपला यूट्यूब चॅनल R K jhakkas आणि आज आम्ही बटाट्यांच्या चकल्या बनवतोय. ते बटाट्यांच्या चकल्या म्हणजे हे बघा मित्रांनो, आम्ही आणले बटाटे, बारा किलो बटाटे आहेत आणि त्याच्यातून हे बारीक बटाटे काढले साईडला आणि मोठमोठे बटाटे घेतले आणि त्या या अशा प्रकारे किसून घेतोय आम्ही मस्तपैकी. हे बघा साल किती मस्त असं किसला जातोय आणि आमची ताऊ ताऊसुद्धा साल काढते बघा कसं आहे. आणि ते आम्ही हे टपमध्ये टाकतोय बटाटे आणि बघू किती वेळ लागतो ते चकल्या बनवायला. आणि मग ते सुकून ते नंतर तळायचे आहेत, जेव्हा आपल्याला आवडेल तेव्हा तळून घ्यायचे आहेत. मस्त वेफर्स लागतात त्याचे. तर हे बघा किसायचं काम चालू आहे. तरुणाताईला पूर्ण दाखवतो हे अशा प्रकारे. चला मी पण आता मदत करतो. चला आता चकल्या बनवण्यामध्ये मदत करतो. आता मी पण बटाटे किसतोय. तर हे बटाटे तिकडे इकडे दाखवतात बटाटे, इकडे दोन तीन बटाटे. हे बघा आमची ताऊ मस्त किसत आहे. आणि बटाटे आता मी पण किसतो हळूहळू. आणि किती वेळ लागतो बघू बरं, तरी लागते बरं तीन चार तास लागून जातील चकल्या बनवण्यामध्ये. आणि अरुणाताई हे बघा हसत आहे. हे बघा आमची ताऊ मस्त एकदम सुपर असं, तिला पण हसू येते चकल्या बनवत. हे बघा चकल्या बनवतोय हे असं किसून मस्त. आणि चकली किती मोठी असं भारी झाली बघा, एकदम सुपर अशी चकली निघते बटाट्याची. हे बघा चकली, आणि ते डायरेक्ट पाण्यामध्ये किसावं लागतात. आणि याच्यातून दोन तीन वेळेस पांढरा पाणी काढून टाकायचा, जो पांढरा निघतो जोपर्यंत शुद्ध पाणी निघत नाही तोपर्यंत धुवायचे ते, तेव्हा चकल्या चांगल्या राहतात, नाही तर मग लालसर पडून जातात ते चकल्या. त्यामुळे असे सर्व बटाटे पाण्यामध्येच किसून टाकायचे आहेत. परत तीन चार पाणी काढावं लागतील जोपर्यंत शुद्ध पाणी दिसत नाही तोपर्यंत, नाही तर लालसर आणि काळे वगैरे असे पडून जातात ते, शुभ्र पांढरे शुभ्र असे येत नाही. तरी माझं तोंड पण खेसायचं आहे थोडंफार. <laughs> असे आणि हे बघा चकल्या चकल्या हे बघा किती मस्त छान झाले. हे बघा एकदम सुपर चकली झालेली आहे मस्त. तरी छान अशी चकल्या तयार झाल्या आणि बऱ्याच आहेत अजून, ते सगळं आहेत अजून आम्ही. हे बघा चकल्या, हे बघा किती मस्त मोठे मोठे चकल्या झाल्या. बटाटे जेवढे मोठे राहिले तेवढे मोठे चकल्या राहतात. आणि ते परत आता स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ आणि ते आम्ही गरम पाण्यामध्ये टाकून थोडंसं गरम करून घेऊ. थोडं शिजवावं लागतात आणि शिजले का थोडा मग उन्हामध्ये सुकत टाकावं लागते. आणि हे बघा बटाटे, बटाटे आम्ही काही धुतले नाही कारण की इकडं हे धुवायचेच आहेत तीन चार पाण्यामध्ये, त्यामुळे काही धुतले नाही. बाकी धुवून टाकतात, पण आम्ही काही डायरेक्ट किसणीने किसून टाकतोय आणि मग डायरेक्ट चकल्या बनवतोय. पाणी वेस्ट घालण्यापेक्षा हे तीन चार वेळेस पाण्यामध्ये धुवावे लागतात, त्यामुळे आम्ही काही पाणी वेस्ट केलं नाही. हे बघा आता चकल्या मी दमून गेलो. आता अरुणाबाईला टाकली चकल्या बनवायला आणि ताऊ आमची. हे बघा बटाट्याच्या चकल्या बनवताना आता किती चकल्या पडतात एका बटाट्याच्या ते बघू आपण. ताव मोजत आहे.
Eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty, twenty one, twenty two, twenty three, twenty four, twenty five, twenty six, twenty seven, twenty eight, twenty eight. हे बघा किती छान झाल्या.
हम्म, एकदम भारी चकल्या झाल्या. तरी अठ्ठावीस तर तीस चकल्या निघाल्या आहेत. सुपर अशी चकली. हे बघा एकदम छान चकली, मोकळी मोकळी. तर एका बटाट्यामध्ये अठ्ठावीस ते तीस चकल्या निघत आहेत, मोठा बटाटा असल्यामुळे. तरी मी चकल्या पाडून पाडून दमून गेलो. आता हे बटाटे किसत आहे. हे बघा अशा प्रकारे मस्त किसून टाकायचे बटाटे. साल मस्त छान असं साल निघत आहेत. मग पाण्यामध्ये टाकायचे बटाटे धुवायला, लगेच चकली पाडायची. मित्रांनो फक्त एवढे बटाटे राहिले किसायचे. खूप दमून गेलो. आणि हे बघा टब भरून गेलाय वेफर्सचा, म्हणजे चकल्यांचा. हे बघा चकली एकदम भारी प्युअर चकली बनली आहे आणि टब भरून गेला आहे. आता थोडंसं राहिलं पाच दहा मिनिटाचं काम, ते पूर्ण आपटून घेतो. चकल्या पूर्ण टब भरलेला एकदम टाईट. बारा किलो बारा किलो होते बटाटे आणि बारा किलो बटाट्याचे वेफर्स आहेत. आणि शेवटी आमचा काम झालेला आहे. पूर्ण बटाटे किसले गेले आहेत. खूप वेळ लागली बटाटे किसायला. हे बघा हे अशा प्रकारे बटाटे पूर्ण टब भरून घेतला आहे. बारा किलो बटाटे होते आणि खूप टाईम लागून गेला किसता किसता. अजून खूप मोठे प्रोसिजर आहे. अजून हे दोन तीन पाण्यामध्ये धुवावं लागतील आणि मग अजून गरम पाण्यात चुलीवर ठेवून एक उकळी करून घ्यावं लागेल. नॉर्मल असे शिजतात असे पन्नास टक्के शिजतील असे. आणि मग अजून ते पाणी काढून सुकवायला जावं लागतील, ते एखाद्या फॅनच्या खाली ठेवावं लागतील आणि दोन रात्रभर फॅनच्या खाली सुकत घालायचे ते बटाटे. चला आता पुढची प्रोसिजर करू. तर दोन चार पाण्याने धुवून घेऊ. आणतो पाणी आता मी. तर एक पाण्यामध्ये वेफर्स धुतले गेले आहेत चकल्या आणि अजून दुसऱ्या पाण्यामध्ये इकडे दुसऱ्या टपमध्ये टाकतोय. आणि बघा मावशी बसली आम्हाला सांगायला कसं बनवायचं ते. आता हे बघा स्वच्छ पाण्यात आता तिसरं पाणी आहे, तिसऱ्या पाण्यामध्ये टाकतोय धुवायला. हा बघा तिसरा पाणी, तिसरा पाणी टाकण्यात आला आहे.
काय बोलायचं?
तर पुढे सरकून जात होता हा तिसरा पाणी
हं, बस बस जा जा उपकारी दादा.
आणि पाणी सुद्धा संपलेलं आहे. हे हसता आहेत आम्हाला बघून.
बसा
आणि काय टाकतोय तुरटी त्याच्यामध्ये पाण्यामध्ये.
रोटी.
तर ते याच्यामध्ये तुरटी टाकून दिली आणि ते पाणी धुत आहेत.
आपका के
ते लाल नको बनायला म्हणून, काय नको पडायला म्हणून. आणि ते बघा कशी मस्त धुत आहे अरुणाबाई. बघा तिसऱ्या पाण्यामध्ये सुद्धा पांढरा पाणी निघाला आहे. आता चौथ्या पाण्यामध्ये धुणार आहेत आम्ही. हे बघा वेफर्स. चला उचला. आता गरम पाण्यामध्ये तिथं पातेला ठेवलेला आहे इकडं, तिथं घेऊन जातो आहे. याच्यात गरम पाणी करायला ठेवलं आणि आता हे वेफर्स म्हणजे चिप्स त्याच्यामध्ये टाकू.
वेफर्स बनवायला चकल्या तयार आहेत. अजून पाणी उकळला नाही, हे बघा पाणी ठेवलं आहे. कडकडीत पाणी एकदम गरम झाला चकल्या टाकायच्या याच्यामध्ये, म्हणजे ते चांगले शिजायला पाहिजे थोड्या पन्नास टक्के, मग काढायच्या. हे बघा टाकत आहेत आता वेफर्स गरम पाण्यामध्ये. पाच दहा मिनटं गरम पाण्यामध्ये ठेवू.
ती लाकडा पुढे करा टाक ना.
परत थोडं वेफर्स टाकून देऊ याच्यामध्ये. चिप्स म्हणतात, म्हणजे ते पूर्ण पाण्यात बुडायला पाहिजे. आणि मावशी इथं उभी आहे, ती सांगत आहे ती सांगत आहे त्याप्रमाणे आम्ही करू राहिलो. आत आतमध्ये थोडंसं चाळणी मारत राहायची, त्याला उलटी पलटी करून द्यायची थोडी वेफर्सला. हे असे परत परत चाळणी मारत राहायची आणि चेक करत राहायचे ते झाले ते झाले का? हां मॅडम झाले का? मॅडम असते सांगत नाही झाले का नाही ते. परत चाळत राहायचं असे. आणि विस्तव तर एकदम जोरात चालू आहे. आता चेक करते.
काही नाही आला,
हां नाही झाले? हां अजून काही नाही झाले
काही नाही झाला.
तरी चेक करत आहे मावशी. झाले का? हां वैग्यात? ओके ओके, तरी झालेले आहेत चकल्या.
ये परत रे चिप म्हणा शिकेल चांगला
हे बघा आता काढत आहे पाण्यामधून.
ते मोबाईल ती पदे आणि तू बी काढू. असं शिजायला लागेल सगळा टाका. आता काही नाही लागत तो लय शिव थंड पाणी टाकला.
आता दुसरा आंधण वेपरचा परत टाकले
लय टाव शेंगा
आणि मस्त चाळून देऊ गरम पाण्यात.
थोडंसं मीठ टाक. तुला पाहिजे अजून मीठ थोडं एवढं टाक. तेव्हा बरं मीठ लटकी जात ना. आता दुसरं आलं येईना.
खूप मेहनत आहे मित्रांनो, तरी तुम्ही करू नका. हे बघा वेपर्स शिजून गेलेले आहेत मस्तपैकी, एकदम भारी झालेले आहेत. हे बघा चांगल्या प्रकारे एकदम गरम आहेत. हे बघा मित्रांनो वेपर्स सुकावायला टाकलेले आहेत. हे बघा टाकतायत एक बाजूने मस्तपैकी मावशी आणि मॅडम तिकडं मस्त एक बाजूने लावले आहेत. खूप वेळ लागतोय, परेशान झालो आम्ही पण, दुपारपासून सुरू आहे आमचं काम. हे बघा आमची ताऊ ताऊ तर नुसती अशी झोपून गेली असे वेपर्स टाकता टाकता. हे आमची ताऊ ती पण टाकत आहे एक बाजूने. हे बघा तिने किती सुंदर टाकलं वेपर्स. आणि हा पूर्ण रात्रभर पंख्यामध्ये राहतील, पंख्यात चुकतील ते हव्यामध्ये, आणि मग सकाळी ऊन दाखवू त्यांना. तरी मित्रांनो आमचे वेपर्स तयार झाले. हे बघा पिवळे पडले थोडा, पण तेरा किलोचे वेपर्स होते आणि ती तयार झालेली आहेत. आता ते तुम्हाला वेट करून दाखवतो तेरा किलोचे वेपर्स किती बनले. तरी मित्रांनो वजन काट्यावर तरी मित्रांनो वजन काट्यावरती ठेवतो आपण.
हे बघा, आणि किती भरले? दे दोन किलो पाचशे ग्रॅम, म्हणजे सहाशे ग्रॅम येतो आहे, पण थोडंसं. हा बघा, सहाशे ग्रॅम, दोन किलो सहाशे ग्रॅम एवढे भरले. म्हणजे तगारीचा वजन एक किलो आहे, ते मायनस करून म्हणजे एक किलो सहाशे ग्रॅम एवढे भरले. तेरा किलो बटाटे होते. हे बघा, वेफर्स तयार झाले आमचे तळून, आत्ताच तळले तरी. हे बघा, बघायला भेटतील तुम्हाला वेफर्स. हे बघा, तळत आहेत, एकदम मस्त फुलत आहेत वेफर्स. आणि आता आम्ही खाऊन पाहू बरं कसं लागतात ते.
बस ना, तेल गरम नाही ना मूर्ख.
हे बघा, फुलून वरती येऊन जातात लगेच दोन सेकंदात आणि एकदम सुपर वेफर्स तयार झालेले आहेत. हे बघा, बघायला भेटतील एकदम पांढरे मस्त. तर हे बघा, आमची ताऊ वेफर्स खात आहे, एकदम सुंदर वेफर्स. कसे वेफर्स झाले?
मस्त. या मित्रांनो खायला.